नमस्कार, मी Rahul Kulkarni, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तीच विनंती, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, आमचे सगळे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि अनेकात अनेक लोकांपर्यंत हे व्हिडिओ जाऊ द्या. खरं म्हणजे महाराष्ट्रातल्या लोकांनी आणि कार्यकर्त्यांनी सुद्धा काही गोष्टी ह्या नेत्याकडनं शिकल्या पाहिजेत. म्हणजे आपण ज्याला विचारधारा म्हणतो, कारण महाराष्ट्रामध्ये दोन साधारणपणे विचारधारा आहेत. एक आहे उजवी विचारधारा, कारण संघाचं मुख्यालय हे नागपूर आणि म्हणजे महाराष्ट्रात असल्यामुळं ती एक उजव्या विचारसरणीची विचारधारा आहे, आणि दुसरी आहे शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा, की ज्या विचारधारेचा वाद आणि प्रतिवाद महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये चालतो. किमान श्री शरद पवार तरी असं म्हणतात की मी माझ्या राजकीय जीवनामध्ये मूळचा जो काँग्रेसी विचार आहे तो सोडलेला नाही. पण म्हणूनच याच नेत्याकडनं लोकांनी आणि कार्यकर्त्यांनी काय शिकायला हवं ते बघा. आज दैनिक सामनामध्ये श्री देवेंद्र फडणवीस यांचा देवाभाऊ म्हणून उल्लेख करत जर गडचिरोली हे पोलादी सिटी झालं तर ते करण्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांचं यश असेल आणि ते तेवढे सक्षम आहेत वगैरे असं म्हणत त्यांचं कौतुक केलेलं आहे. देवेंद्र फडणवीस यांनी 1 तारखेला नवीन वर्षाची जी सुरुवात केली ती गडचिरोलीमध्ये केली. काही नक्षलवादी ते त्यांच्यासमोर आत्मसमर्पण त्यांनी केलं. 1 कोटी रुपयाची वगैरे ज्यांच्यावरती बक्षिसी लागलेली होती अशा महिला नक्षलवाद्यासह 7-8 नक्षलवादी हे शरण आले. त्याबरोबरच गडचिरोलीमध्ये एक दुर्गम भागामध्ये बस सेवा सुरू झाली आणि गडचिरोलीमधला जो भूगर्भातला वेगवेगळ्या खाणींचा साठा आहे, वेगवेगळ्या पदार्थांचा, त्याच्या अनुषंगाने गडचिरोलीची पोलादी सिटी किंवा पोलादी शहर जिल्हा म्हणून त्याची ओळख होईल अशा पद्धतीचा भाव श्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आणि त्याचं कौतुक दैनिक सामनामध्ये आलेलं आहे. आता दैनिक सामनामध्ये हे कौतुक येणं याचा काय अर्थ आहे, तर मधल्या काळामध्ये संजय राऊत यांना कुणीतरी मारहाण केली अशा पद्धतीची वेगवेगळ्या सोशल मीडियावरती चर्चा झाली, काही युट्यूबर्सनी त्या संदर्भामध्ये व्हिडिओ केले, हिंदी माध्यमामध्ये सुद्धा त्याची चर्चा झाली. परंतु आपण सुट्टीवरती होतो कुलू मनालीला वगैरे, आणि सुट्टीवर परत आल्यानंतर काल संजय राऊतांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली, त्यात ते एक वाक्य फार महत्वाचं बोलले, ते म्हणजे मी आणि उद्धव ठाकरे हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. आणि ज्या दैनिकाचे संपादक श्री संजय राऊत आहेत तर तिथे तो जो भाव आला तो त्यांच्या पक्ष नेतृत्वाच्या धोरणाचाच भाग असणार आहे. तसं नसतं तर नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये 2 वेळेला आदित्य ठाकरेंनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली नसती, किंवा उद्धव ठाकरे यांनी सुद्धा मुख्यमंत्र्यांच्या चेंबरमध्ये जाऊन देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली नव्हती. हे तेच उद्धव ठाकरे आहेत, हे असं म्हणाले होते की राजकारणात एक तर तू राहशील नाहीतर मी राहीन. बरं, तसं तर काही झालं नाही. आणि आता त्याच दैनिक सामनाच्या लेख काय बातमी लेख काय असेल त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे यांच्यावरती टीका करण्यात आलेली आहे. माझी माहिती इनसाइड अशी आहे की खरं म्हणजे उद्धव ठाकरे यांना देवेंद्र फडणवीस यांनी जेव्हा फोन केला तेव्हा शपथविधीच्या सोहळ्याला तुम्ही उपस्थित राहा म्हणून, तेव्हा ते उपस्थित राहणार होते, परंतु तिथे एकनाथ शिंदे आहेत आणि म्हणून आपल्याला उपस्थित राहायचं नाही असं त्यांनी उत्तर देवेंद्र फडणवीस यांना सांगितलं असं म्हणतात. आणि म्हणून एक गोष्ट कार्यकर्त्यांनी लोकांनी शिकली पाहिजे, ते म्हणजे राजकारणामध्ये महाराष्ट्राच्या विचार, आचार आणि तत्व काही अपवाद वगळता फारसं त्याला महत्व नाहीये. महत्व आहे ते सत्ता, महत्व आहे ते खुर्ची, महत्व आहे ते आपले राजकीय लागे बांधे, आणि त्यातनंच हे गोष्टी आपल्याला घडताना दिसतात. बघा, आज पुण्यामध्ये चाकण MIDCच्या एका बाजार समितीच्या कार्यक्रमामध्ये 4 वाजता महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याचा अनावरणाचा सोहळा आहे आणि त्याला शरद पवार आणि छगन भुजबळ हे एकत्रित येतात. आता ते एकत्रित आले तर एक पुतळ्याचा कार्यक्रम आहे, इथपर्यंत ठीक होतं, परंतु काही दिवस आधी सुप्रिया सुळे यांनी जे माध्यमांना सांगितलं की जेव्हा छगन भुजबळ हे त्यांच्या पक्षामध्ये होते तेव्हा त्यांचा त्यांनी योग्य तो सन्मान केलेला आहे आणि जेव्हा जेव्हा छगन भुजबळ अडचणीत आले तेव्हा तेव्हा शरद पवारांनी कशी मदत केली हे जितेंद्र आव्हाड सांगत होते. तर मुद्दा काय आहे की छगन भुजबळ यांच्या अनुषंगाने जेव्हा ह्या गोष्टीची चर्चा झाली तेव्हा छगन भुजबळ हे तेच नेते आहेत की ज्यांनी सतत जेव्हा पक्ष फुटला तेव्हा जो पहिला बांद्र्यातला कार्यक्रम झाला होता तेव्हा शरद पवारांच्या विरोधामध्ये टीका केली होती आणि शरद पवारांनी किती गोष्टी केल्या याचा पहिला, ज्याला इंग्रजीमध्ये शालो म्हणतो आपण, तो छगन भुजबळांनी फेकला होता. बरं, हे तेच छगन भुजबळ आहेत की ज्यांच्या विरोधामध्ये शरद पवारांनी पहिली पक्षफुटीनंतरची येवल्यामध्ये सभा घेऊन छगन भुजबळ यांना पाढा अशा सलग सभा पहिल्यांदा पण घेतली आणि शेवटची पण प्रचाराची बारामतीच्या आधीची घेतली. आता हेच छगन भुजबळ हे शरद पवारांच्या बरोबर एकाच डायसवरती भलेही सामाजिक कार्यक्रमाच्या निमित्ताने असतात, उपस्थित राहणार असतील, तर कार्यकर्त्यांनी हे शिकायला पाहिजे की राजकारणामध्ये किंवा लोकांनी हे बघायला पाहिजे की महाराष्ट्रामध्ये कुणीही प्रदीर्घकाळ शत्रू किंवा मित्र असत नाही. कोणीही प्रदीर्घकाळ शत्रू किंवा मित्र असत नाही. हे छगन भुजबळ तेच आहेत जे आपल्या नेत्यावरती नाराज आहेत, म्हणजे अजित पवारांवरती नाराज आहेत आणि अजित पवारवरती नाराज असल्याचं त्यांनी जाहीरपणे सांगितलेलं आहे. आणि मी अजित पवारांना बोलणार नाही, माझं मंत्रिपद गेलं, पण मला ज्या पद्धतीची हीन वागणूक दिली त्याबद्दल ते नाराज आहेत. तर अशा छगन भुजबळ यांना पुन्हा ते एकाच डायसवरती येतील तर काय मेसेज जाणार आहे? तर छगन भुजबळ हे जर दुसरा पर्याय शोधत असतील आणि त्यांच्या दृष्टीनं शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस हा जर पर्याय असेल तर आम्ही त्यांचं स्वागत करतो, कारण हे तर सुप्रिया सुळे यांनी सांगितलंय. त्यामुळे हा जो भाग आहे ना, हा भाग महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अत्यंत महत्त्वाचा ठरतो, कारण त्या भागातनं असं दिसतं की महाराष्ट्रामध्ये राजकीय युत्या आणि वैयक्तिक पातळीवरचे संबंध सुद्धा वेळोवेळी बदलू शकतात. देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतल्यानंतर पहिल्यांदाच सांगितलं आहे की मी या वेळेला एक वेगळ्या पद्धतीचा कारभार करणार आहे आणि मी यावेळेला समन्वयाची भूमिका घेईन आणि समन्वयाच्या भूमिकेतनं मी ज्यांच्या ज्यांच्याबरोबर मला संवाद साधणं शक्य आहे त्यांच्याबरोबरचा संवाद साधेन. ही ती अशी गोष्ट आहे की ज्या गोष्टीमुळं आपण बघतो आहोत की या नेत्यामध्ये हा सामोपचाराचा भाग आहे आणि त्याच्यामुळेच मी म्हटलं की नेत्यांनी काय शिकायला पाहिजे. बरं, आपलं असं अजिबात म्हणणं नाही की महाराष्ट्रामध्ये कायम विरोधी वातावरण असायला हवं, संवाद नसावा नेत्यामध्ये. खरं म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये संवाद हा होता. मधल्या काळामध्ये 2019 नंतर जे वातावरण बदललं आणि त्याच्या आधी श्री देवेंद्र फडणवीस यांनी 2014 ते 19 ज्या पद्धतीचा कारभार केला त्याच्यानंतर हे झालं असं म्हणतात. अर्थात त्याचं उत्तर देवेंद्र फडणवीस यांनी वेळोवेळी दिलेलंच आहे. उद्धव ठाकरे यांनी जे मॅन्डेट होतं, जे शिवसेना आणि भाजपा युतीला दिलेलं, ते मॅन्डेट मोडलं आणि ते महाविकास आघाडीमध्ये सहभागी झाले. त्याच्यानंतर राजकारणाचा महाराष्ट्राचा पोत बिघडला आणि तो बिघडला आणि आता मग काय महाराष्ट्रामध्ये एक भाजपा जर सोडली, कारण त्यांचं एक स्वतःचं आक्रमक हिंदुत्व ज्याला नॅशनलिझमची जोड आहे, असा जर भाग वगळला तर फारसं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आयडिओलॉजी म्हणून काही शिल्लक राहिलेलं नाही, ज्याची स्वतः अजित पवार यांनी वेळोवेळी वाच्यता केलेली आहे. कारण अजित पवार यांनीच सांगितलं होतं की महाराष्ट्रामध्ये गेल्या 3 दशकाचा जर अनुभव बघितला तर स्वतःच्या वैचारिक भूमिकेच्या पाठिंब्यावरती महाराष्ट्रामध्ये एक हाती सत्ता मिळणं शक्य नाही आणि हे खरं पण आहे. हा सगळा भाव बघितल्यानंतर महाराष्ट्रामध्ये युती आणि आघाड्या होतीलच आणि त्या युती आणि आघाडीच्या जोरावरतीच महाराष्ट्रातलं राजकारण करावं लागेल. आणि म्हणूनच हे सूचित होत आहे की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कुणीही दीर्घकाळ शत्रू किंवा मित्र असत नाही, हे लोकांनी समजून घ्यायला हवं, हे कार्यकर्त्यांनी समजून घ्यायला हवं. कारण ज्या पद्धतीनं व्हॉट्सअप ग्रुपवरती लोक व्यक्त होतात आणि तात्विक चर्चा करत राहतात त्याला कसा अर्थ नाही, हे वेळोवेळी यापूर्वी पण सिद्ध झालेलं आहे. पण आजच्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने तर ते अधिक सिद्ध होत आहे किंवा दैनिक सामनाच्या ह्या लेखाच्या निमित्ताने दिसत आहे की कुठेतरी देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांची एकमेकाला एकत्रित जरी नाही तरी सामोपचाराची भूमिका सुरू झालेली आहे. कारण दोघांच्याही दृष्टीनं भविष्यामध्ये एकनाथ शिंदे हे अडचणीचा मुद्दा असू शकतात. तीच गोष्ट आहे छगन भुजबळ आणि शरद पवार यांची. जर शरद पवारांचा गट आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा अजित पवार यांचा गट एकत्रित येणार नसतील तर दोघांच्याही दृष्टीनं अजित पवार ही अडचणीची गोष्ट आहे. आणि या कॉन्टेक्स्टमध्ये छगन भुजबळ आणि शरद पवार हे एकाच कार्यक्रमात एकत्रित येतात. अर्थात ते काय बोलतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं असेल. बाय the way, जाता जाता एक रेफरन्स, अशा पद्धतीचा पुण्यात कार्यक्रम होतोय हे आज माध्यमांना कळालं असतं. त्याची माहिती स्वतः छगन भुजबळ यांनी नाशिकमध्ये परदेश दौऱ्यावर आल्यानंतर पत्रकारांना दिली. म्हणजे त्यांची इच्छा होती की ह्या मुद्द्याची चर्चा होत राहावी. ती चर्चा कालपासूनही सुरू झालेली आहे आणि मग ते दोघं एकत्रित राहतील असं दिसतं आहे. ते दोघं एकत्रित उपस्थित राहिले की मग त्या निमित्ताने महाराष्ट्रात पुढचे काही दिवस वेगळ्या पद्धतीच्या राजकीय चर्चाचं स्पेक्युलेशन हे होत राहील. आणि पुन्हा कधीतरी ही मंडळी माध्यमांना म्हणतील की तुम्ही फार ओढून ताणून बातम्या देता, पण जी वस्तुस्थिती अनेक वेळेला दिसते की माध्यमाने जे अंदाज व्यक्त केलेत तो वेळोवेळी खरं ठरले, जे आम्ही तरी आमच्याबद्दल म्हणू शकतो. म्हणूनच पुन्हा एकदा सांगतो, आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि अधिकात अधिक लोकांपर्यंत हे व्हिडिओ जाऊ. थांबूया, धन्यवाद.